विक्रोळी विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आमने सामने भिडले. पोलिसांनी एका गटावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे. विक्रोळी विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे दोन गट हे आमने सामने भिडले आहेत. यात एका गटावर विक्रोळी पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल तर दुसऱ्या गटाची पदे अनधिकृतपणे हटवण्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी संदीप खरात यांनी केला आहे. विक्रोळीत वॉर्ड क्रमांक 119चे शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख संदीप खरात यांना काही दिवसांपूर्वी त्यांच्याच पक्षात असलेले पदाधिकारी म्हणजेच राजेश सोनवले, लिंगोजी सावंत तसेच स्वप्नील गोरुले यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि जातीवाचक शिवीगाळ केली. या विरोधात संदीप खरात यांनी विक्रोळी पोलीस स्थानकात धाव घेतली व तक्रार दाखल केली. पोलिसांनी आता या प्रकरणी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला असून हे तिघेही फरार असून पोलीस यांचा अधिक तपास करत आहे. आपल्याला न्याय मिळावा यासाठी संदीप खरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज शनिवार दिनांक 4 मे रोजी ठाण्यात सकाळीच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांसमोर आपली व्यथा मांडली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिले असून त्यांच्यावर कारवाई केली जाईल व तुम्हाला तुमच्या पदावर पुन्हा कार्यरत केले जाईल असे आश्वासन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संदीप खरात व त्यांच्या सहकाऱ्यांना दिले आहे, असे संदीप खरात यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आज सांगितले आहे.
जय भीम. मी संदीप हनुमंत खरात, शिवसेनेचा शाखा प्रमुख, वॉर्ड क्रमांक 119. गेल्या 10 एप्रिल 2024 रोजी माझ्यावर लिंगोजी सावंत व स्वप्नील गोरुले तसेच राजेश सोनवणे या तिघांनी काही जणांचा मॉब जमा करून माझ्यावर प्राणघातक हल्ल्याचा कट रचला, तसेच मला जातीवाचक शिवीगाळ केली. या संदर्भात मी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये या तिघांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद केलेला आहे. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद केल्यानंतरही आज जवळजवळ 7-8 दिवस झाले हे आरोपी मोकाट आहेत. हे आरोपी विक्रोळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुलेआम फिरत आहेत व यांच्याकडून माझ्या जीवाला तसेच माझ्या कुटुंबियाच्या जीवाला तसेच माझ्यासोबत जे माझे साक्षीदार आहेत यांच्या जीवाला धोका आहे. तरी मी आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब तसेच आंबेडकरी चळवळीचे नेते रामदासजी आठवले साहेब, जोगेंद्र कवाडे साहेब, प्रकाशजी आंबेडकर साहेब, आंबेडकरी चळवळी जे काही मोठे मोठे विचारवंत आहेत त्यांना तसेच माझ्या आंबेडकरी समाजाला मी आवाहन करत आहे किंवा मी विनंती करत आहे की तुम्ही मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा. जय भीम, जय महाराष्ट्र.